नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अनेक वेळेला आपण सेवा करताना लगेच परिणाम किंवा फळांची अपेक्षा करतो. आपण मनापासून सेवा करतो, पारायण करतो, भक्ती करतो, पण अपेक्षित फळ लगेच मिळाले नाही तर खंत वाटते. मग आपण मनामध्ये विचार करतो की मी इतकी सेवा केली पण माझे संकट संपले नाही. मी स्वामींचा इतका जप केला तरीही माझी इच्छा पूर्ण झाली नाही. स्वामींचे आपल्या प्रत्येक भावनेवर, कर्मावर आणि सेवेवर संपूर्णपणे लक्ष असते. स्वामी सेवा ही वेळेवर आणि योग्य क्षणी आपल्याला फळ देते. काही वेळेला आपण जे मागतो ते आपल्यासाठी योग्य नसते, तेव्हा स्वामी त्याऐवजी जे योग्य असेल ते देतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींना अर्पण केलेली सेवा कधीही वाया जात नाही आणि ही सेवा आपल्याला वेळोवेळी कशी अमूल्य फळे देत जाते. सेवा म्हणजे निस्वार्थीपणे कुठल्याही मोबदल्याची अपेक्षा न करता मनापासून केलेले कार्य असते. सेवा म्हणजे स्वामींवर असलेली श्रद्धा, आपुलकी आणि संपूर्ण समर्पण आहे. जेव्हा आपण कोणत्याही अपेक्षेशिवाय सेवा करतो तेव्हा ती सेवा आपल्याला मनशांती देणारी ठरते आणि अशी सेवा स्वामींनाही अत्यंत प्रिय आहे. कधीकधी आपण जी सेवा आज करतो तिचे फळ आपल्याला 2 वर्षांनी, 5 वर्षांनी किंवा संकटाच्या वेळेला मिळते, जेव्हा आपल्याला सर्वात जास्त गरज असते. म्हणूनच सेवा करताना मनामध्ये कोणतीही शंका ठेवू नये. जर एखाद्या पेरलेल्या बीला लगेच फळ आले नाही तर आपण रडत बसत नाही, कारण आपल्याला माहिती असते की योग्य काळ आला की झाड मोठे होईल आणि फळ देईल. तसेच सेवासुद्धा तिच्या योग्य वेळेला आपल्याला दुपटीने फळ देते. कधीकधी सेवा केल्यानंतर संकटे अधिक वाढल्यासारखी वाटतात, पण याचा अर्थ असा नाही की आपली सेवा निष्फळ गेली. आपल्यामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा बाहेर पडू लागते. आपली कर्मफळे लगेच सक्रिय होतात. जे पुढे जाऊन मोठे संकट झाले असते ते हलके होऊन आत्ता भोगायला लागते. काही वेळेला ही संकटे म्हणजे आपली परीक्षा असते, जसे की आपण स्वामींवर किती विश्वास करतो, संकटे आल्यानंतरही आपण सेवा किती निष्ठेने करतो. सेवा म्हणजे कुठल्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता केलेले कर्म असते, पण मानवी स्वभाव अशा सेवेमधून अपेक्षा ठेवतो. म्हणूनच अनेकदा सेवा अर्धवट सोडली जाते. पण ज्याने सेवेमध्ये सातत्य ठेवले त्याला स्वामींची खरी कृपा अनुभवता येते. सेवा ही मोजून करण्याची गोष्ट नाही, ती प्रेम, श्रद्धा आणि समर्पणातून करावी लागते. आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा तिचे मोजमाप करणे हे चुकीचे आहे. मी सेवेला इतका वेळ दिला, इतके दिवस सेवा केली तरी काहीही घडले नाही. मी 108 पारायण केली पण तरीही माझी इच्छा पूर्ण झाली नाही, असे म्हणणे म्हणजे भक्ती नाही. मोजमाप करून सेवा करणे म्हणजे स्वामींशी केलेला व्यवहारच आहे. स्वामींची सेवा ही एक प्रकारची आध्यात्मिक बँक असते. आपण जेव्हा स्वामींची निस्वार्थ सेवा करतो तेव्हा त्या सेवेची पुंजी हळूहळू साठत जाते. संकटांमध्ये आपल्याला ही सेवाच उभे राहायला मदत करते. सेवा करताना आपल्याला अनेक वेळेला असे वाटते की आपली सेवा लहान आहे, उपयोगाची नाही किंवा त्या सेवेतून काहीच मिळत नाही. पण खरे म्हणजे प्रत्येक सेवा लहान असो किंवा मोठी, एका अदृश्य आध्यात्मिक गुंतवणुकीसारखी असते. सेवेमध्ये सातत्य ठेवले की ते स्वामींवरील आपले निस्सीम प्रेम आणि श्रद्धा दर्शवते. सेवेमधील सातत्य आपल्याला अधिकाधिक सकारात्मक ऊर्जा आणि आत्मिक बळ देते. यामुळे आपण संकटकाळी कोणत्याही परिस्थितीचा सामना करू शकतो. जो व्यक्ती कितीही संकटे, अडचणी आल्या तरी न थकता न थांबता स्वामींची सेवा करत राहतो, त्याच्यावर स्वामी कृपा करतात आणि योग्य वेळी त्याला त्याच्या सेवेचे फळ हे मिळते. स्वामी हे सर्व काही जाणणारे आहेत.
आपली कोणती सेवा कोणत्या क्षणी कोणत्या स्वरूपामध्ये उपयोगी पडेल हे स्वामींनाच माहिती असते. म्हणूनच सेवेमध्ये सातत्य हवे, कारण सेवा करत राहिल्यास आपले मनही शांत आणि भक्तिपूर्ण राहायला लागते. सेवा ही केवळ कृती नसून एक साधना आहे आणि साधनेमध्ये सातत्य अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे सेवा करत राहावी, फळाची चिंता करू नये, कारण आपण कधीही कल्पना करू शकत नाही की कोणती सेवा कोणत्या क्षणी कोणत्या प्रकारे आपले जीवन बदलवून टाकेल. सेवेचे फळ हे कोणत्या स्वरूपामध्ये मिळते? नियमित सेवा केल्याने आपले मन शांत राहते. कोणत्याही परिस्थितीमध्ये आत्मविश्वास टिकून राहतो. सेवा करत असताना आपल्या कर्माचे ओझे हलके होते, त्यामुळे काही संकटे टळतात आणि काही सौम्य होतात. सेवा केल्याने आपले मन निर्मळ होते, आपल्याला सद्बुद्धी मिळते, त्यामुळे जीवनातील योग्य निर्णय घेता येतात, आपली निर्णयक्षमता वाढते, स्वतःमध्ये सकारात्मक बदल होतात, स्वामींचे अदृश्य संरक्षण कवच मिळते. अनेक वेळेला संकटे टळतात किंवा मोठे धोके अचानक नष्ट होतात. हे सर्व सेवा केल्यामुळेच घडते. आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी आपल्याला योग्य संधी प्राप्त होतात. हे आपल्या सेवेचेच फळ असते. एखादे संकट अचानक दूर होणे किंवा एखादी इच्छा पूर्ण होणे हे थेट कृपाफळच असते. सेवा केल्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो आणि स्वामींच्या कृपेवर दृढ श्रद्धा निर्माण होते. सेवा करताना जे समाधान मिळते ते पैशांनीही खरेदी करता येत नाही. सेवेमुळे अनेक मोठ्या संकटांचे परिणाम सौम्य होतात. ते आपल्याला जाणवतही नाही, पण स्वामी ती सेवा लक्षात ठेवून आपले संरक्षण करतात. सेवेमुळे आपले स्वभावदोष नष्ट होतात. आपल्यामधील अहंकार, राग, द्वेष, ईर्ष्या हे स्वतःच कमी होतात. सेवा आपल्याला शुद्ध करते. सेवा करणाऱ्या व्यक्तीमुळे संपूर्ण घरामध्ये चैतन्य आणि समाधानाचे वातावरण निर्माण होते. कधीकधी एखाद्या मोठ्या निर्णयाच्या वेळेस मनामध्ये स्पष्ट दिशा येते. ही देखील आपल्या सेवेमुळे मिळालेली कृपाच असते. सेवेमुळे आरोग्यावरही चांगला परिणाम होतो. अनेक भक्तांनी सांगितलेले आहे की सेवेने त्यांचे जुने आजारपणसुद्धा कमी झाले किंवा पूर्णपणे बरे झाले. मनातील इच्छाही आपोआप पूर्ण होतात. ज्या इच्छा आपण स्वामींना बोलून सांगत नाही पण मनामध्ये असतात, त्या सेवा केल्यामुळे कधीकधी नकळत पूर्ण होतात. असे अनुभवही अनेक भक्तांनी घेतले आहेत. सेवा ही नुसती या जन्मातील नाही, तर अनेक जन्मांच्या पापांचे शुद्धीकरण करणारी क्रिया आहे. कधीकधी आयुष्य वाट चुकते, पण सेवा केल्याने योग्य दिशा मिळते. आपले कार्यक्षेत्र, नातेसंबंध, साधना सगळ्या गोष्टी योग्य मार्गाने जातात. जीवनामध्ये योगायोग अधिक वाढतात. सेवेमुळे अचानक एखादी संधी, व्यक्ती, ठिकाण, योग्य वेळी योग्य गोष्ट आपल्यासमोर येते. हे सगळे सहज घडून येते आणि आश्चर्यचकित करणारे असते. सेवेचे फळ केवळ मानसिक किंवा आर्थिक मर्यादेतच नसते, तर ते आपल्या संपूर्ण जीवनामध्ये विविध रूपांनी प्रकट होत असते. आपण सेवा करत असताना तात्पुरत्या इच्छा पूर्ण व्हाव्यात या अनुषंगाने सेवा करतो, पण स्वामींचे नियोजन यापेक्षाही मोठे असते. त्यामुळे लक्षात ठेवा की सेवा ही गुंतवणूक आहे. तात्काळ फळ नाही मिळाले तरीही ती वाया जात नाही. स्वामी प्रत्येक कृती लक्षात ठेवतात आणि योग्य वेळी योग्य पद्धतीने आपल्याला तिचे फळ देतात. स्वामींना अर्पण केलेली सेवा, दिलेला वेळ कधीही वाया जात नाही. आज नाही तर उद्या आपल्याला तिचे फळ निश्चितच मिळते.
आजची सेवा उद्याचे संरक्षण, मार्गदर्शन आणि आनंद आपल्या आयुष्यामध्ये घेऊन येईल. त्यामुळे स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून सेवा करत राहा. तुम्ही स्वामींची खूप वेळ सेवा केली पण तुमची इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून निराश होऊ नका. स्वामींचे नियोजन हे आपल्या कल्पनेच्या पलीकडचे असते. त्यामुळे स्वामींवर श्रद्धा ठेवून सातत्याने सेवा करत राहा. स्वामींनी ठरवलेल्या उत्तम स्वरूपामध्ये फळ नक्कीच मिळेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.